कमळी या मालिकेतील आजच्या भागामध्ये कमळी कॉलेजमध्ये बसलेली असते. कमळी म्हणते, कुठे गेली ही आहे निंगी? अजून पण तिचा तपास नाही आहे, का येईना ही निंगी? तितक्यात ऋषी तेथे येतो आणि ऋषी म्हणतो, कमळे ऐक ना. तर ऋषी म्हणतो की सॉरी कमळे, आणि इथे कमळीची माफी मागतो. कमळी उठते आणि निघायला लागते. तर ऋषी कमळीचा हात धरतो, म्हणतो ऐक ना कमळे. तेव्हा मात्र कमळी म्हणते, काय मी? तेव्हा ऋषी म्हणतो, खरंच मी जे ऐकलं होतं ना, तुम्ही जे बोलत होत्या त्याच्यावरूनच मी बोललो तिथे की अनिकाच्या बाबतीत यांनीच हे केलं म्हणून, पण खरंच सॉरी कमळी. आणि कमळी म्हणते, एकदा तरी आम्हाला विचारायचं होतं तुम्ही हे केलं का, आमच्यावर विश्वास ठेवायचा होता. एकदा विश्वास ठेवला ना तर खरं तो शेवटपर्यंत ठेवायचा असतो, असा अर्धवट ठेवायचा नसतो, अर्ध्यावर नाही सोडायचा. आणि आम्ही विश्वास ठेवतो ना तर आम्ही पूर्ण विश्वास ठेवतो, असा अर्ध्यावर सोडत नसतो सर, आणि तुम्ही नका काही सांगू. कमळी म्हणते की तुम्ही ऋषी सर, तुम्ही मला ओळखलंच नाही आहे, अनिकासारखी नाही आहे मी. अनिकाच्या बाबतीत जे अनिका जे करते ना तसलं छातून मातून मी काहीही करत नसते आणि मी तसला विचारसुद्धा करत नाही, कारण की माझ्या मनामध्ये असलं घाणेरडं अनिकासारखं काही येत पण नाही. तुम्ही कमळीला ओळखूच शकला नाही. तर कमळी तेथून निघते. तेव्हा ऋषी म्हणतो, खरंच सॉरी, ऐकून तर घे कमळे, अगं ऐक ना. तेव्हा कमळी म्हणते, कोण तुम्ही? आणि मी अनोळखी माणसांबरोबर बोलत नाही. कमळी तिथून निघून जाते. ऋषी म्हणतो, आता काय करायचं, कसं या कमळीला समजवू मी? आता मात्र इकडे सरू स्टँडवर आलेली असते आणि ती मुंबईची गाडी शोधत असते. लपत छपत सगळ्यांच्या नजरा चुकवत ती गाडी विचारत असते की कोणती गाडी मुंबईला जाणार आहे, कोणतीही गाडी विचारत असते. तर मात्र एका दादाला ती गाडी विचारते की ही गाडी कुठे जाणार आहे दादा? तेव्हा ते म्हणतात की ही गाडी नाशिकला चालली आहे. ती म्हणते, मुंबईला जाणारी गाडी कुठे आहे? तर तो म्हणतो की तिथे चौकशी कक्ष आहे, तेथे जाऊन विचारा. तेव्हा आता सरू धावत पळत तेथे येते आणि त्यांना विचारते की मुंबईला जाणारी गाडी दादा कधी आहे? तेव्हा ते म्हणतात की आता मात्र मुंबईला जाणारी गाडी नाही आहे. आणि मग सरू म्हणते की संध्याकाळी असेल ना गाडी? तेव्हा ते म्हणतात नाही, 2 दिवस तिकडे खत पडले आहे, त्यामुळे आता गाडी 2 दिवस मुंबईला जाणारी गाडी बंद आहे. सरू आता खूपच संकटात सापडलेली आहे. सरूला जायचं आहे मुंबईला, गाडी तर काही सरूला भेटत नाही आहे. आता मात्र इकडे ऋषी घरी आलेला असतो आणि एकटाच उभा असतो आणि कमळीचा विचार करत असतो. तितक्यात राधिका तेथे येते. राधिका म्हणते, ऋषी काय झालं, तू काय एवढा नर्वस आहे? तेव्हा आता ऋषी म्हणतो, अगं कॉलेजमध्ये आमचं केमिस्ट्रीचं प्रॅक्टिकल होतं आणि त्या प्रॅक्टिकलमध्ये अनिकाच्या तोंडावर ॲसिड उडालं, हा सगळा प्रकार घडला. आणि मग अनिका आणि निंगी तेथे बोलत होत्या. अनिका आणि कमळी.
कमळी आणि निंगीनी जे बोललेलं होतं ना तेच मी अर्धवट ऐकलं. आता ह्या सगळा जो झालेला प्रकार तो ऋषीने राधिकेला सांगितलेला असतो. राधिका म्हणते, अरे तू त्या कमळीवर कसा विश्वास दाखवला? कमळी असं करूच शकत नाही. आता मात्र तुला कमळीची माफी मागायला हवी. असं नाही चालणार ऋषी. तेव्हा ऋषी म्हणतो की अगं कमळीची माफीही मागून झाली, ती माफ करायलाच तयार नाही. ती म्हणते की अनोळखी माणसासोबत मी बोलत नाही, ती मला साधं अनोळखी समजत आहे, ती आपलंसुद्धा मानत नाही आहे आता. अरे राधिका म्हणते, खरंच तिला खूपच जड गेलेलं आहे. आता मात्र एवढा आरोप तिच्यावर लागला आणि तूही तिच्या बाजूने बोलला नाहीस, असं नाही आहे, त्यामुळे ती खूप हर्ट झालेली आहे. आता तू तिथे जा, नम्रपणे तिची परत एकदा माफी माग आणि तरच तर ती कमळी मनात राग धरून बसणारी मुलगी नाही आहे. मी तिला चांगलं ओळखते, ती मनात असा राग धरून बसणार नाही, ती तुला नक्की माफ करेल. ऋषी म्हणतो, राधिका म्हणते की आता मात्र चल बरं जेवायला, जेवण वाढलं आहे खाली. तेव्हा ऋषी म्हणतो, मला अजिबात भूक नाही आहे. तेव्हा आता राधिका म्हणते, अशी कशी भूक नाही आहे, चल पटकन जेवण करायला. तर इथे आता ऋषी म्हणतो नाही. राधिका म्हणते, मग मी पण नाही जेवणार. तेव्हा आता ऋषी म्हणतो, का गं असं हट्ट करते, मी जेवतो आता, मग इकडे पण मी खाली नाही येणार जेवण करायला, माझी प्लेट इथेच घेऊन ये. तेव्हा राधिका म्हणते, बरं बाबा येते इकडे घेऊन. आता मात्र कामिनीने गौरीचा आणि गौरीच्या मुलीचा शोध तर लावलाच आहे. आता पुढील भागामध्ये इतका जबरदस्त ट्विस्ट आहे. कमळी आता हॉस्टेलवर येण्यासाठी निघालेली असते आणि आता त्या रूममध्ये येते आणि मात्र तिथे कामिनी येते. कामिनी आल्याच्यानंतर कमळी म्हणते की आजी तुम्ही इथे? तर म्हणते हो मीच. तेव्हा आता कामिनी म्हणते की गौरी आणि गौरीची मुलगी तू कमळी आणि तू अन्नपूर्णाची मोठी नात. आता मात्र कमळीला काहीच कळत नाही, पण कामिनीला मात्र कळालेलं असतं. तेव्हा आता कामिनी म्हणते, किती दिवसाचा मी या शोध घेत होते अन्नपूर्णाच्या मोठ्या नातीचा, शेवटी अन्नपूर्णाची मोठी नात तर सापडलीच, पण ती तू आहेस. आणि बंदूक घेऊन येते आणि कमळीचा गळा दाबत तिच्यावर बंदूक चालवण्याचा प्रयत्न करते. आता मात्र कमळीचा जीव यामधून वाचेल का? आता मात्र कामिनी कमळीला खरंच बंदुकीने गोळ्या झाडेल का? आता मात्र पुढील भागामध्ये जबरदस्त ट्विट्स पाहायला मिळणार आहे. चॅनलला लाईक सबस्क्राईब करा, चॅनलला कनेक्ट राहा.